नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सातारा जिल्ह्यातील आपल्या दरेगावी मुक्कामी असून ते शेतात रमले आहेत. येत्या चार जूनला लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागणार असून या निकालाबाबत मुख्यमंत्री शिंदे यांनी मोठे भाकीत केले आहे. तर पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली एन डी ए चारशे पार करणार असल्याचा विश्वास शिंदे यांनी व्यक्त केला आहे. तर देशातील जनतेच्या मनात जे आहे ते होणारच. Narendra Modi तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार असून भाजपाच्या चारशे पारच्या नाऱ्यामध्ये महाराष्ट्रात आघाडीवर असेल असा विश्वास देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गेल्या दोन दिवसापासून त्यांच्या दरेगावी मुक्कामी आहेत. आज गुरुवार आज गुरुवारी त्यांच्या गावातील देवस्थानी महापूजा असून या पूजेला ते उपस्थित राहणार आहेत. तर मुख्यमंत्र्यांना म्हणाले, देशातल्या जनतेने ठरवले की सगळं काही होऊ शकतं. तिसऱ्यांदा पंतप्रधान Narendra Modi प्रधानमंत्री होऊ शकतात. सरकार गोरगरीब आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांचे हित जपणारे आहेत. देशातील व राज्यातील सरकारांनी सर्वसामान्यांना मदतीची भूमिका घेतली, त्यामुळे लोकांनी यावेळी मदत मोदींना पुन्हा एकदा पंतप्रधान करायचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे या वेळेच्या निकालात भाजपाचा चारशे पारचा नारा यशस्वी होईल. आमचे सरकार फील्डवर जाऊन काम करणारे सरकार आहेत, घरात बसून काम करणारे सरकार नाहीत, असा टोला देखील मुख्यमंत्र्यांनी विरोधकांवर लगावला. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतंय आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.